विक्रम यशवंतशेठ साबळे यांच्या नेतृत्वाखाली अनेक मतदारांनी दिला महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांना जाहीर पाठिंबा. कर्जत खालापूर मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांना पुन्हा आमदार करण्यासाठी विविध क्षेत्रातून पाठिंबा असतानाच मतदारसंघात प्रचार, सभा, बैठका, प्रवेश होताना दिसून येत आहेत. अवघ्या तीन दिवसांवर मतदान होणार असून उमेदवार महेंद्र थोरवे विजय होतीलच, परंतु या विजयामध्ये आपलाही खारीचा वाटा असावा या निमित्ताने खोपोली शहरातील नामवंत उद्योजक यशवंतशेठ साबळे यांचे पुत्र व युवा उद्योजक विक्रम साबळे यांनी सुद्धा प्रयत्न केले असून शांतीनगरमधील मतदारांना सोबत घेऊन शिवसेना महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांना जाहीर पाठिंबा दिला असल्याचे मतदारांनी माध्यमांना सांगितले.
शेठच्या अ, नेतृत्वाखाली खपोली मतदारसंघातील हे मातंग समाजाचे सगळे लोक वीस तारखेला आमदार महेंद्र थोरवे साहेबांना आज ते पाठिंबा पाठिंब्याचं पत्र घेऊन आलेले आहेत आणि ते पाठिंबा महेंद्र शेटांना शेठ साहेबांना अ, यशवंत शेठच्या माध्यमातून हे पू- पूर्ण लोक प्रवेश करतायत आणि पाठिंबा देत आहेत.
आम्ही आ, यशवंत शेठला आम्ही पाठिंबा, ते आम्हाला पाठिंबा आहे. आम्ही यश अ, महेंद्र शेठ थोरवे यांच्या पाठीशी आम्ही संपूर्ण शांतीनगर एरियाचे सर्व लोक उभे आहे त्यांच्या मागे.
यशवंतशेठ साबळे यांच्याशी आमचे पाठिंबा आहे. जे यशवंत शेठ, महेंद्र शेठ थोरवे यांच्या पाठीशी आहेत, आपण यशवंत शेठच्या पाठी थ्रू त्यांच्या पाठिंबा देणार आहे.